गरिबांचे वाली आहेत, अनाथांची माऊली आहेत, धगधगत्या संकटाची सावली आहेत निलेशजी सांबरे साहेब. गरिबांचे वाली आहेत, अनाथांचे माऊली आहेत, धगधगत्या संकटाची सावली आहेत निलेशजी सांबरे साहेब. दुधावरची साय आहे, दुधावरची साय आहे, लंगड्याचा पाय आहे, धडधडणाऱ्याचं हृदय आहे निलेशजी सांबरे साहेब. धडधडण्याचं हृदय याच्यासाठी सांगतोय की ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये मी बघितलं ना, त्या दिवशी 3 दिवसाचं बाळ ॲडमिट होतं आणि त्याचं हृदय धडधडत होतं. म्हणजे विचार करा साहेबांचं काय कार्य आहे. जनतेचे भक्त आहेत, जनतेचे भक्त आहेत, अशुद्धाचं शुद्ध रक्त आहेत, अशक्ताचे शक्त आहेत निलेशजी सांबरे साहेब. करुणेचा गोळा आहे, करुणेचा गोळा आहे, शिकणाऱ्यांची शाळा आहे, आंधळ्याचा डोळा आहे निलेशजी सांबरे साहेब. विचाराचे भवन आहेत, विचाराचे भवन आहेत, आबाल वृद्धांचे बाळ श्रावण आहेत. विचाराचे भवन आहेत, आबाळ वृद्धांचे बाळ श्रावण आहेत, मूक बधिरांचे जीवन आहेत निलेशजी सांबरे साहेब, निलेशजी सांबरे साहेब. बेरोजगाराचा रोजगार आहेत, बेरोजगाराचा रोजगार आहे, निराधाराचा आधार आहे. बेरोजगाराचा रोजगार आहे, निराधाराचा आधार आहे, विकासाचा निर्धार आहे निलेशजी सांबरे साहेब, निलेशजी सांबरे साहेब. बुडत्याची होडी आहे, बुडत्याची होडी आहे, ध्येयाची शिडी आहे. बुडत्याची होडी आहे, ध्येयाची शिडी आहे, समाज सुधारणेची घडी आहे निलेशजी सांबरे साहेब, निलेशजी सांबरे साहेब. आणि म्हणून जाता जाता सांगतो, आरोग्यासाठी दवाखाना पाहिजे, आरोग्यासाठी दवाखाना पाहिजे, शिकण्यासाठी शाळा पाहिजे. आरोग्यासाठी दवाखाना पाहिजे, शिकण्यासाठी शाळा पाहिजे. आणि हे सर्व करण्यासाठी दिल्लीच्या तख्तावर खासदार म्हणून निलेशजी सांबरे पाहिजे, निलेशजी सांबरे पाहिजे. धन्यवाद.